सहाव्या वेतन आयोगामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याचा वेतनवाढ दिनांक हा एक जुलै होता, परंतु सातव्या वेतन आयोगामध्ये यामध्ये बदल झालेला आहे. ती माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सातव्या वेतन आयोगामध्ये एक जानेवारी आणि एक जुलै या दोन तारखांना वेतनवाढ असणार आहे, परंतु प्रत्येक कर्मचाऱ्याला यापैकी एकाच तारखेला वार्षिक वेतनवाढ अनुज्ञेय असणार आहे. वार्षिक वेतनवाढ ही त्या व्यक्तीची नियुक्ती, पदोन्नती किंवा श्रेणीवाढ किंवा वेतन निश्चिती यानुसार त्या व्यक्तीचा पुढील वेतनवाढीचा दिनांक ठरणार आहे. याचाच अर्थ कोणत्याही कर्मचाऱ्याला स्वतःची वेतनवाढ कोणत्या तारखेला असेल हे निश्चित करण्याचं स्वातंत्र्य या वेतन आयोगामध्ये नाही. सातव्या वेतन आयोगामध्ये वार्षिक वेतनवाढ ही तीन प्रकारे निश्चित केली जाते. त्यामध्ये प्रथम, जर संबंधित कर्मचाऱ्याने एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी सातव्या वेतन आयोगामध्ये आपले वेतन निश्चित केले असेल तर त्या व्यक्तीची वार्षिक वेतनवाढ ही एक जुलै दोन हजार सोळा ही असणार आहे. दुसऱ्या प्रकारामध्ये जर एखाद्या कर्मचाऱ्याने एक जुलै दोन हजार सोळा या तारखेला सातव्या वेतन आयोगामध्ये आपले वेतन निश्चित केलेले असेल तर त्या व्यक्तीची वार्षिक वेतनवाढ ही एक जुलै दोन हजार सतरा या पद्धतीने असणार आहे. आणि तिसऱ्या प्रकारामध्ये जर संबंधित कर्मचाऱ्याला एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर पदोन्नती मिळाली असेल किंवा श्रेणीवाढ मिळालेली असेल तर पदोन्नतीच्या दिनांकाला किंवा श्रेणीवाढ ज्या दिनांकाला आहे त्या दिनांकाला वेतन निश्चित केले असेल तर त्यानंतर सहा महिने त्या व्यक्तीला वेतनवाढ अनुज्ञेय असणार नाही. त्या व्यक्तीचं वेतन निश्चित केलेल्या दिनांकानंतर सहा महिन्यानंतर जर एक जानेवारी अगोदर येत असेल तर त्या व्यक्तीची वार्षिक वेतनवाढ ही एक जानेवारी असणार आहे. किंवा जर वेतन निश्चित केल्यानंतर सहा महिन्यांच्या कालावधीनंतर एक जुलै हा दिनांक येत असेल तर त्या व्यक्तीची पुढील वार्षिक वेतनवाढ ही एक जुलै असणार आहे.